माझ्या मतदारसंघामध्ये साहेब सरासरी चार हजार मिलीमीटर हा पाऊस पडतो. आम्ही तर रस्ते कसे टिकवायचे? मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट तिकडे येतो, मोठ्या प्रमाणामध्ये वाळू वाहतूक तिथे होते, डंपर वाहतूक तिथे होते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण रस्त्याची क्वालिटी, जिथे पाऊस चार इंच पडत नाही त्या ठिकाणी आपण तेच निकष जर कोकणाच्या रस्त्यांना आपण लावणार असू तर ते रस्ते टिकणार नाही. दरवर्षी सरकार पैसे देऊन सुद्धा आपल्याला ते रस्ते जर टिकवता आलं नाही तर ती चूक आपली आहे असं मला वाटतं. ते ते कॉन्ट्रॅक्टर, ते अधिकारी जागच्या जागी त्यांचा बंदोबस्त व्हावं आणि शासनाने ते लवकरात लवकर करावं. आणि इव्हन महामार्गाला जो काही विषय झालेला आहे, कॉन्क्रीटचा रस्ताही आहे आणि डांबरी रस्ताही आहे. जिथे डांबरी रस्ता झालेला आहे तिथे डांबरी रस्ता खराब झालेला आहे. खड्डे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, ऍक्सिडेंट वाढलेत, बॉक्सवेलची कामं नाहीयेत, कॉन्ट्रॅक्टर रडतोय, त्याला पैसे मिळत नाहीये, त्याला पैसे द्यायचा प्रयत्न करत नाही. मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेणार नाही, घ्यायची मला गरज नाही, पण त्यांचा बंदोबस्त तरी करा, अधिकाऱ्यांचा तरी करा आणि आमचे रस्ते कोकणातले नीट करा आणि आमचे निकष जे कोकणाचे आहेत ते एकदा कायमचे बदलून टाका. तुम्ही मराठवाड्याचे निकष कोकणाला लावू नका, विदर्भाचे निकष कोकणाला लावू नका, ते टिकणार नाहीत ते रस्ते. सरासरी चार हजार मिलीमीटर जिथे पाऊस पडतो तुम्ही निकष अख्ख्या महाराष्ट्राचा आणि कोकणाचा हा एक लावू नका. ही माझी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्यासमोर विनंती आहे.